हे ज्याच्या त्याच्या मानण्यावर आहे. आता साधी गोष्ट आहे की गणपती हा गणपती असतो, पण उजव्या सोंडेचा गणपती घरात सहसा कोणी ठेवत नाही. किंवा असं एक हे आहे की घरामध्ये महाभारत ठेवायचं नाही. महाभारत नसतं घरात सहसा कोणाच्या, विद्वानांच्या असेल पण जनरली माणसं ठेवत नाहीत, कारण भाऊबंदकीचं ते प्रतीक आहे. त्यामुळे रामायण चालतं घरात पण महाभारत चालत नाही. तसं शाप एखाद्या देवाचा देवतेचा लागतो का नाही हा ज्याच्या त्याच्या दृष्टिकोनाचा, भूमिकेचा आणि अनुभवाचा विषय आहे. पण ज्या दिवशी कामाख्या देवीच्या संदर्भात 52 54 काय 65 रेडे कापले वगैरे वगैरे बोलला संजय, त्या दिवशी मला एका तंत्रविद्येचा अभ्यासक, उपासक नाही अभ्यासक, सुजितचंद्र भोगले आहे, त्यांनी मला सांगितलं होतं की कामाख्या देवीचा शाप फार भीषण असतो, बघाल तुम्ही काय होतं. त्यामुळे परवा त्याचा फोन आला की अनिलजी बघितलं काय झालं, काय म्हणाल?